नमस्कार, आज मी येळअमावास्येची भजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं साहित्य घेतलेलं आहे. मेथी घेतलेली आहे, पालक घेतलेला आहे, सर्व भाज्या थोड्या थोड्या घ्यायचे. कांद्याची पात घेतलेली आहे इथे, हे पहा, कांद्याची पात कांद्यासहितच घ्यायची. घेवडा घेतलाय सालीसकट, तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, हिरवा वाटाणा आहे, हरभरे आहेत ढाळे सोलून घेतलेले, 2 टोमॅटो आहेत, इथे घेवड्याचे बिया आहेत, शेंगदाणे आहेत आपले भुईमुगाच्या, हिरवी चिंच आहे, कढीपत्ता आहे फोडणीसाठी, एक गाजर घेतलेला आहे, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे लसणाची ताजी पात घेतलेली आहे एक, ही पण पूर्ण घालायची आपल्याला. एक बटाटा घेतलेला आहे. यात तुम्ही वांगे वगैरे अजून दुसऱ्या काही भाज्या घालू शकता, बोरं, गाजरं, वांगे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. हे जे बिया आहेत ते मी एक शिट्टी घेऊन उकडून घेणार आहे, बाकीचं सर्व चिरून घालायचे आणि हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा करून घेणार आहे. हिरवी चिंच मी उकडून घेणार आहे, म्हणजे त्याचा चोथा वगैरे सगळा निघून गाळ पाणी गाळ म्हणजे चोथा घेता येईल, म्हणजे सगळा वरचं जाईल साल आणि खालचा गाळ घ्यायचा आहे आपल्याला आंबट. आता मी इकडे फोडणी तयार करत आहे, त्यासाठी मी तेल घेतलंय. आता मी जिरे घालतीये, मोहरी, मेथ्या, पातीचा कांदा, हिरव्या मिरचीचा वाटलेला ठेचा आपला लसूण मिरचीचा, कढीपत्ता, हळद, चिरलेला बटाटा आणि गाजर. आणि ही लसणाची चिरलेली पात टाकणार आहे मी. बारीक गॅसवर वाफवून घेणार आहोत त्याला आपण. आता मी एक टोमॅटो टाकते.
हिंग टाक. आता आपण यात पालेभाज्या घालणार आहोत. मेथी, पालक आणि कांद्याची पात चिरून घेतलेली आहे मी. हलक्या हाताने हलवून घ्यायचे एकजीव करून. आता मी या सर्व उकडलेल्या बिया टाकते आणि या चिंचेचं पाणी टाकते. चवीनुसार मीठ टाकायचे. आता आपण मीठ घालून एकजीव केलेलं आहे. आता आपण यात डाळीचं पीठ टाकणार आहोत. मी एक वाटी डाळीचं पीठ, हे पहा, मी आता डाळीचं पीठ घालवते याच्यात. खूप छान लागते ही येळअमावास्येची भाजी. आणि या सीझनमध्ये सर्व भाज्या मिळत असल्यामुळं अमावस्याच्या दिवशी बनवतात हे, गावाकडे तर खूप बनवतात. आणि या एका भाजीमुळे सर्वच प्रकारच्या भाज्या पोटात जातात सगळ्यांच्याच, लहान असो किंवा मोठे, कारण ही भाजी सर्वांनाच आवडते.
एक 10 मिनिट शिजवायला ठेवणार आहोत आपण आणि आपली भजी तयार आहे. धन्यवाद. हे पहा, आपली भजी खाण्यासाठी तयार आहे. धन्यवाद.